Hello guys, Ashu's व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
You like this, like this things you like too much now.
तर समजत नाही आहे, एक कंटेंट नाही आहे, टाईम नाही आहे
Nowadays.
Hey, you are doing classes
का आमच्याकडं, का घडीत मूड नाही आहे व्हिडिओ काढायचं, काही कळत नाही आहे.
of stitching this, then
Some videos
continue video काढायला जमत
only from video,
or from Pinterest.
नाही आहे. एकतर व्हिडिओला टाईम दिला तर Job सुटण्याचे शक्यता, Chances जास्त आहे आणि जर जॉबला टाईम दिला तर ऑब्वियसली व्हिडिओ
From where? Pinterest. There are stitching video then.
Only the idea.
सुटतच नाही आहे. म्हणजे व्हिडिओ अपलोड करायला टाईम नाही किंवा व्हिडिओ काढायला टाईम नाही आहे.
हाँ.
तर आम्ही आत्ताच आलो आहे आमच्या फॅक्टरीतून आणि कंटेंट सापडत नव्हतं, त्यामुळं व्हिडिओ काढला नाही. पण तरी पण विचार केला व्हिडिओ थांबवायचा नाही आहे, आज व्हिडिओ पडलाच पाहिजे. तर बघू शकता, व्हिडिओ कंटेंट तर नाही, पण तरी पण बघू शकता आम्ही काय करतो आहे. खिचडीची तयारी चालू आहे. ही माझी केरलाची फ्रेंड, ती घरी चालली आहे, ती बॅग पॅक करते आहे आणि इथं मॅडमचा मूड खराब आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ काढायचा माझं पण मन होत नव्हतं. पण तरी पण हे सर्व कापून झालं आणि फक्त टोमॅटो कापायचं राहिलं होतं. नंतर विचार आला, नाही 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 नाही, व्हिडिओ काढावाच लागेल कोणत्या पण परिस्थितीत. मग हे सगळं ठेवलं आहे आता तसं आहे तसंच आणि व्हिडिओ सुरू केला आहे. आणि ही हसते मला, कारण की मी असं काही पण सांगते तुम्हाला, पण काय करणार आहे, पर्याय नाही आहे.
She don't know anything, guys. She don't know anything.
Hey, how fast she is talking यार.
हां, ये देखो, ये का क्या बोल रही है. ए सॉरी, ये बघा ही काय बोलते. ती म्हणते की तिला काही कळत नाही, तिला काही माहीत नाही, तिला काही माहीत नाही. पण I know everything, okay. हां,
Only in dreams.
<laughs> कितना इंसल्ट कर रहे हैं ये लोग हमारी.
Hey, Christy, you are sitting on that tile.
देखो, sorry, बघा किती इन्सल्ट करताय माझी हे लोक.
It is not too much cool.
My not touching this portion.
तर A, what is the time?
देखो.
ए बताव नाही. बाप रे, हे बघा किती घाणेरड्या पद्धतीचा आमच्या रूमचा अवतार चाललाय काय.
8:16.
पण काय करणार आहे, खूप थकलोय आम्ही.
Hey, show me that password only. Hey, Christy, show me that password.
What?
1 minute, I want to see.
ए, किती वाजले होते?
8 वाजून 6 मिनिटं.
8 वाजून 6 मिनिटं झाले, तरी पण स्वयंपाकाची तयारी नाही.
6 नाही, 17.
अरे रे, 17 झाले वाटतं, तरी पण स्वयंपाकाची तयारी केलेली नाही अजून.
Go, go, cook.
आणि हे वेट ना यार, I want to say wait.
Go, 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 go.
हां, तर तरी पण स्वयंपाकाची तयारी केलेली नाही. खूप जीवावर आलं होतं, भाजीपाला पण नव्हता, भाजीपाला घ्यायला खाली गेलेलो होतो. वाटत होतं की ब्लॉग चालू करावा, पण खूप जीवावर आलेलं होतं.
I won't be taking. I won't be taking.
जीवावर म्हणजे नवीन बिल्डिंगमध्ये आणि खूप सारे माणसं या बिल्डिंगमध्ये.
I think I will this one.
आम्हाला इतक्या म्हणजे
Means
याची सवय नव्हती राहिली. तिकडं हॉस्टेलमध्ये होतो, तिथं काय फक्त खालच्या एरियामध्ये एकदम रिकामं होतं, मुलं मुली मुलं मुली होते फक्त, अशी फॅमिली वगैरे नव्हते.
fuck. Yeah, I like this. You purchased this bag new? Hmm?
तर इथं आलो आहे, तिथं सगळ्या फॅमिली, मुलं, छोटे मुलं, परत सगळं आपल्या जसं की गावाकडं असतं तसं इथं.
You don't remember after my training and I Mac, I didn't stand, no?
त्याच्यामुळं मला खूपच खूपच लाज वाटत
Next day I got.
At the time you take this.
होती व्हिडिओ काढायची, त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ काढलेला नाही आणि phone पण हातात नाही घेतलेला आहे.
The previous, I mean, if tomorrow I'm <laughs> going, today I'm going and purchasing.
नाहीतर माझी खूप इच्छा होती की खाली जाऊन ॲटलिस्ट एक व्हिडिओ तरी घेईल,
How much you have?
1200, I think.
Where?
पण ठीक आहे, हळूहळू.
बघू, सुरुवात करावं लागेल, कारण की घरात बसून किती दिवस कायच बोलणारे, कंटेंट नाही माझ्याकडं काहीच.
I didn't purchase. One Malayali girl was there, no, in hostel. That girl.
आणि हे किती दिवस हे तुम्हाला असं
What is her name?
Name.
दाखवणार आहे की मी हॅलो गाईज, मी आज हे करते, हॅलो गाईज, मी
A one.
No, actually, she that day we were having
आज ते करते. आणि हां, अजून एक सांगायचं होतं मला की आजपासून नाही, आजपासून नाही,
interview.
हा.
पुढच्या ब्लॉगपासून मी माझ्या ब्लॉगमध्ये असं म्हणणार आहे की
Then I was not able to do.
Anushree.
नमस्कार गाईज, आशूज ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
Then not interview. After interview, you were having the re-interviews, na?
कारण की सांगायचं एवढंच आहे की सगळे जे माझे
हा.
Assessment. Then 6 o'clock we Manisha madam, Ashwini, and we have a blood test and all.
मित्र मैत्रिणी आहे ना, ते सगळे मला चिडवत आहे, hello guys, hello guys, जिथं गेले तिथं hello guys, hello guys, hello guys चालू आहे माझं. कारण की त्यांना असं म्हणायचं आहे की किती वेळा Hello guys, hello guys म्हणशील, काय गाईज guys करून तू सगळ्यांना येडं करशील म्हणे.
Yes. So I was not able to go. Evening, I thought I will go and purchase, but I was not able to go.
त्याच्यामुळं एक चांगलं कंटेंट proper फर्स्टला मी बोलणार आहे.
Then I said to her, can you do this help for me?
जसं की
Then she purchased and I put this.
नाहीतर मग मी असं पण बोलू शकते, Hello guys, मी अश्विनी महाराष्ट्रातून.
I didn't go. Again? Hey, background is very bad here.
What is the
It's full of see. Oh,
हां, this is good ना, but that two faces is not good, so that's why I am not taking.
you are taking this much time, but this background.
A this is reality, Christy, this is the reality, this is the reality आहे गाईज.
Hey, Christy, can you show me that top also? For stitching one top, how much time you require?
पाहून घ्या तुम्ही, आमची गादी बिदी, आमचा राडा, He reality आहे. ती म्हणती he reality दाखवू नको, पण
I am lazy.
Lazy?
यांना हिला कसं, या लोकांना कसं सांगू, मला रियालिटीच दाखवायची आहे माझी.
Then you stitch too much, Neha.
बघा, बघू शकता तुम्ही, हे असं काही रोज राहत नाही, आम्ही आवडतो सगळं, पण आहे ना उगाच आज आम्ही थकलो आहे खूप जास्त आणि हिला पण जायचं आहे, त्याच्यामुळं जास्त हे नाही करू शकत, म्हणून तर खिचडी बनवतोय, नाही तर पोळ्या वगैरे केल्या असत्या, चपात्या वगैरे.
Yeah, why you are not wearing anything from here?
चपात्या करताना एक ब्लॉग काढायचा आहे मला, कारण की माझ्या चपात्या खूप चांगल्या येतात.
Hey, I wear this one. I put story and all.
Ha, that I see.
दाखवेल तुम्हाला एक दिवस चपाती माझी.
You and Nidhi.
Ah, I went to Nita home.
आणि अजून सो चला
It's
By your
आता खिचडीची तयारी.
very plain, yeah.
म्हणजे एक टोमॅटो राहिले ते कापायचं, ते व्लॉगसाठी ठेवलं होतं, पण कसं करू मी व्लॉग सांगा बरं, कापताना नाही करू शकत.
Sometimes I will do this portion. This portion I will do.
मला ते अशी इच्छा होती की मी असं मस्त सगळं कट
Or,
This and here also.
करते, मग मी त्याचा Video घेते, मग मी त्याच्यावरती voice टाकते, Voice टाकते की हे टमाटर कापा, मग लसूण घ्या, मग कांदा घ्या, मग हे घ्या, मग ते घ्या.
but here it is too much high. Because this will go like this, this portion. Will not see.
पण जे मी ठरवते ते कधीच काही होत नसतं.
Hey, where you see it?
होप सो
Simply in Google,
Pinterest?
की तसं व्हावा, जे मी ठरवते ते व्हावा, पण नसतं होत guys.
Pinterest. But we should take an account there. Just log in with the mail or something.
So मी काहीच नाही करू शकत. चला आता हे टोमॅटो कापून घेते. आणि ए ऋते, सगळं कापलं पण मेन कांदाच विसरले मी आता. <laughs> नाही गाय तो लय बावळट तो दे. मूड खराब आहे आज आमचा, त्याच्यामुळे आम्ही काही बोलणार नाही आहे. सगळं कापलंय मी इथं, बघू शकता, पण मी हे कांदे विसरले कापायचे. मेन इन्ग्रेडियंट मी विसरून गेले खिचडीसाठी. सो शांतपणे तुम्हाला आणून देण्यात आला आहे.
बहुत शांति है यहाँ, कोई कुछ बात नहीं कर रहा है. काय झाले माहीत नाही कोणालाच. <laughs> काय एक एक आणून देते मला एवढं.
आवर ना.
तर गाईज बाय, आवर आता. आता हे कट करते मी, नाही तर मला परत म्हणन की इथं रोज आमचं काय चालतं आणि तुझं काय चालतंय, व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
क्रिस्टीने तिन्ही फळं एक एक आणले का?
त्याच्यामुळं आ
क्रिस्टीने तिन्ही फळं एक एक आणले का?
हा, ते पण किती रुपयाचे झाले माहिती का?
हा.
50 50 रुपयाचे तीन फळं आणले आम्ही.
मी पण
एक काय आहे त्याच्यामध्ये? संत्री एक, एक पेरू आहे आणि एक
एक मोसंबी.
हा, दोन संत्री आणि एक, दोन संत्री आणि दोन पेरू आहे 50 रुपयाचे.
दोन मोसंबी.
हाँ, एक्सपेंसिव खाना खाते हैं यहाँ हम, समझे? सो चला गाईज, हे पटकन करून, कापून, खिचडी टाकून, खाऊन आणि झोपून घेतो. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.